नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधी असे झाले आहे का की एखादे चांगले काम तुमच्याकडून आपोआप झाले? काही खास ठरवले नव्हते, पण योग्य वेळ, योग्य माणसे आणि योग्य शब्द सगळे एकदम जोडले. त्या क्षणी तुम्हाला वाटले असेल की हे माझ्याकडून कसे झाले? खरे तर असे तेव्हाच घडते जेव्हा स्वामी आपल्या माध्यमातून काम करून घेत असतात. स्वामी नेहमीच आपल्या भक्तांद्वारेच कार्य करतात. ते थेट येऊन सांगत नाहीत, पण मनामध्ये विचार, भावना आणि कृती निर्माण करतात. आपल्याला वाटते की आपण काहीतरी करत आहोत, पण खरे तर काम करणारे स्वामीच असतात. त्यांचा हेतू नेहमी कुणाचे भले, कुणाचा आधार किंवा कुणाला योग्य दिशा देणे असतो. स्वामी सर्वशक्तिमान आहेत, पण प्रत्येक वेळेला ते थेट कृती करत नाहीत, तर आपल्या भक्तांद्वारे आपले कार्य पूर्ण करून घेतात. आपल्याला वाटते की आपण काहीतरी खास करत आहोत, पण स्वामी आपल्यामार्फत करून घेत असतात. ते आपल्या हातून, आपल्या शब्दांमधून इतरांचे भले घडवतात आणि आपल्यालाच त्या सेवेचा भाग बनवतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपल्या माध्यमातून कसे कार्य करतात आणि यासाठी ते कोणाची निवड करतात. स्वामी चरित्रामध्ये उल्लेख आहे की करता आणि करविता तुझे एकच स्वामीनाथा. याचा अर्थ असा की या जगामध्ये जे काही घडते ते सगळे स्वामींच्याच इच्छेने होते. आपण काही करत नाही, आपण फक्त त्यांचे साधन आहोत, माध्यम आहोत. कार्य करणारे आणि ते कार्य करवून घेणारे दोन्ही स्वामीच आहेत. आपण फक्त त्यांची योजना पूर्ण करतो. जेव्हा आपण हे मानतो तेव्हा अहंकार नाहीसा होतो आणि मनामध्ये शांती येते. खऱ्या भक्तीचे तत्त्व म्हणजे हेच की करते पण माझे नाही, सर्व काही स्वामींचेच आहे. आपले स्वामी तर ब्रह्मांड नायक आहेत. असे असतानाही स्वामींना माध्यमाची गरज का आहे? सर्व काही स्वामींच्या इच्छेनेच चालते, तरीही ते भक्तांना सहभागी बनवतात, कारण त्यांना भक्ताचे कल्याण हवे असते. आपण स्वामींचे माध्यम आहोत, कारण यामध्ये आपल्याला शिकवणही मिळते. जेव्हा ते आपल्या माध्यमातून काम करतात तेव्हा आपल्याला सेवा, नम्रता आणि समर्पण शिकायला मिळते. स्वामी सर्व गोष्टी थेट करून घेऊ शकतात, पण तरीही ते आपल्याला माध्यम बनवतात, कारण आपणही त्यांच्या कार्याचा भाग होतो. जेव्हा स्वामी एखाद्याचे काम एखाद्या भक्तामार्फत करवतात तेव्हा त्या भक्ताचेही पुण्य वाढते, मन शुद्ध होते आणि तो आध्यात्मिकदृष्ट्या आणखीन प्रगल्भ होतो. हे काम फक्त दुसऱ्याच्या फायद्यासाठी नसते, तर ते भक्ताच्या अंतर्गत वाढीसाठी सुद्धा असते. स्वामी सर्वत्र आहेत, प्रत्येक जीवामध्ये आहेत आणि सगळे त्यांच्याच इच्छेने चालते. कधी एखाद्याला मदत करायची प्रेरणा येते, तर कधी कोणासाठी जीवन बदलणारे एखादे साधे वाक्य आपण बोलून जातो. हे सगळे फक्त आपले नसते, तर स्वामींचा अदृश्य हस्तक्षेप असतो. स्वामी भक्ताला संधी देतात. इतरांचे भले करताना तो स्वतःही वाढतो आणि शुद्ध होतो. स्वामी आपल्यामधून म्हणजेच आपल्या विचारांद्वारे, शब्दांद्वारे आणि कृतीद्वारे काम करून घेतात. ही सगळी स्वामींचीच योजना असते. आपल्याला वाटते की मी केले, पण खरे तर स्वामीच आपल्याकडून हे सर्व करवून घेत असतात.
स्वामी आपल्याला साधन बनवतात जेणेकरून इतरांचेही भले होईल आणि आपलेही मन अधिक शुद्ध होईल. अशा वेळेला गर्व नाही, पण समाधान आणि शांतता वाटते. स्वामींचे काम आपल्या माध्यमातून तेव्हाच होते जेव्हा आपण मीपणा सोडून स्वामीच करतात असे मानतो. स्वामी आपल्या मनामध्ये विचार टाकतात आणि हे विचार शांततेतून येतात, घाईतून नाही. आपल्याला वाटते की हा माझा निर्णय आहे, पण खरे म्हणजे तो स्वामींचा आदेशच असतो. एखाद्याचे भले करणे, एखाद्याला मार्ग दाखवणे किंवा एखाद्याला आधार देणे या सर्व कार्यांसाठी स्वामी आपल्याला साधन बनवतात. जसे की एखादा व्यक्ती अडचणीत असतो आणि अचानक आपण त्याला भेटतो, त्याच्याशी योग्य संवाद साधतो आणि त्याचे मन हलके होते. हा योगायोग नसतो, तर हा तो क्षण असतो जेव्हा स्वामी आपल्यामार्फत त्या व्यक्तीशी संवाद साधत असतात. स्वामींच्या कार्यासाठी माध्यम बनण्यासाठी आपण पात्र असणे आवश्यक आहे. स्वामींच्या कार्यासाठी पात्र असणे म्हणजे काय? तर स्वामी कोणाच्याही माध्यमातून काम करू शकतात, पण त्यांना शांत, विनम्र आणि निस्वार्थ मन आवडते. जर एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये अहंकार, राग किंवा स्वार्थ असेल तर स्वामींचे कार्य त्यातून स्पष्ट दिसत नाही. पण जिथे नम्रता आणि समर्पण असते तिथे स्वामी स्वतः काम करतात. स्वामी प्रत्येकाला समान प्रेम करतात, पण माध्यम ते त्यालाच बनवतात जो नम्र, श्रद्धाळू आणि निस्वार्थ असतो. म्हणूनच स्वामी निवड करतात अशा भक्ताची जो स्वतःला करता न समजता माध्यम समजतो आणि त्याच्या कृतीमधून स्वामींची कृपा दिसते. अनेक वेळेला आपल्याला असे वाटते की एखादे कार्य मी केले, माझ्या प्रयत्नांनी झाले, पण खरे म्हणजे प्रत्येक गोष्ट स्वामींच्या इच्छेने आणि कृपेने घडत असते. आपण फक्त साधन असतो, करता नाही. जेव्हा आपण काही चांगले करतो, योग्य निर्णय घेतो किंवा इतरांचे भले करतो, तेव्हा त्या कृतीमागे स्वामींची प्रेरणा असते. आपल्याला वाटते की आपण करत आहोत, पण खरी दिशा, शक्ती आणि योग्य वेळ हे सगळे स्वामींचेच नियोजन असते. स्वामींचे नाव घेत काम केले की अहंकार राहत नाही आणि प्रत्येक कृती सेवा बनते. जर आपण मी केले असे म्हणत राहिलो तर स्वामींचा आशीर्वाद कमी जाणवतो. जेव्हा स्वामी आपल्या माध्यमातून एखादे कार्य घडवत असतात तेव्हा ते काम सहज आणि शांततेत होते. अडचणी असल्या तरी आतून भीती नसते, एक आत्मविश्वास आणि शांतता कायम असते. परिणाम चांगला आणि इतरांच्या भल्याचा असतो. एखाद्याला मदत होते, एखाद्याचे मन बदलते किंवा एखाद्याला दिशा मिळते. काम झाल्यावर गर्व वाटत नाही, फक्त समाधान वाटते. मी काहीतरी केले असे वाटत नाही, तर स्वामींनी करून घेतले अशी कृतज्ञता येते. काही वेळा काम कळत न कळतही होते. कधी आपल्याला समजतही नाही आणि स्वामी आपल्याकडून काही कार्य करवून घेतात.
एखादी गोष्ट बोलतो आणि ती कोणाचे आयुष्य बदलते. आपण छोटे काम केले तरी त्यातून मोठा परिणाम होतो. त्या क्षणी समजत नाही, पण नंतर लक्षात येते की हे काही आपले नव्हते, तर स्वामींचीच योजना होती. स्वामींच्या कृपेने प्रत्येक भक्त त्यांच्या कार्याचा एक भाग असतो, फक्त त्याला त्याची जाणीव नसते. आपल्याला वाटते की स्वामींचे काम म्हणजे मोठे सेवाकार्य, दान, पूजा, प्रवचन, पण स्वामींचे कार्य रोजच्या साध्या गोष्टींमध्येही चालते. एखाद्याला प्रेमाने ऐकून घेणे, एखाद्याला आशेचा शब्द देणे, नकारात्मकतेमध्ये असलेल्या व्यक्तीला धीर देणे किंवा एखाद्या माणसाला मदत करणे, ही सर्व कामे स्वामींच्या प्रेरणेतूनच घडतात. स्वामींचे काम आपल्या हातून होत आहे का हे कसे ओळखावे? जेव्हा स्वामी आपल्यामार्फत काम करतात तेव्हा मनामध्ये शांतता, समाधान आणि कृतज्ञता निर्माण होते. एखाद्याचे भले होते, एखाद्याचे काम होते आणि मग आपल्याला समाधानी आणि हलके वाटते. कामामध्ये अहंकार नसतो, पण आनंद आणि श्रद्धा वाढते. हीच खरी खूण असते की स्वामी आपल्या माध्यमातून काम करत आहेत. माध्यम झालेल्या व्यक्तीला गर्व नसतो, फक्त नम्रभाव आणि स्वामींबद्दल कृतज्ञता असते. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा की आपण काहीच करत नाही, आपण फक्त साधन आहोत, निमित्त आहोत. करते पण नेहमी स्वामींचेच असते. जेव्हा आपण हे स्वीकारतो तेव्हा स्वामी आपल्याकडून अजून मोठे काम करून घेतात. स्वामी आपल्यामधूनच काम करून घेतात. ते आपल्या विचारांद्वारे, कृतीद्वारे आणि भावनांद्वारे जगामध्ये श्रद्धा आणि सेवेचा प्रसार करतात. आपले काम फक्त इतकेच आहे की मन स्वच्छ, नम्र आणि समर्पित ठेवणे. खरे भाग्य म्हणजे मोठे काम करणे नाही, तर स्वामींच्या इच्छेने छोटे का होईना पण पवित्र काम आपल्या माध्यमातून होणे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी एखाद्याच्या माध्यमातून त्यांचे कार्य कसे घडवून घेतात आणि यासाठी ते कोणाची निवड करतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.